करतो. जिथे जिथे मी राहत गेलो तिथे तिथे थांबलोच नाही. जिथे जिथे मी राहत गेलो तिथे तिथे थांबलोच नाही. निघून आलो जरी इथे मी, हवा तिथे पोचलोच नाही. घरे घरे तुम्हासारखीच होती मिटून डोळ्यांपरी कवाडे. घरे तुम्हासारखीच होती मिटून डोळ्यांपरी कवाडे. मुक्या कड्यांना बघून माझ्या मनातले बोललोच नाही. पुढचा शेर आहे. खुशाल चिंधी म्हणून जो तो मला पुढे ठोकरून गेला. खुशाल चिंधी म्हणून जो तो मला पुढे ठोकरून गेला. असून मी फूल जायबंदी, तसा कुणा वाटलोच नाही. तुम्हीच मांडून ठेवलेला जगात बाजार चेहऱ्यांचा. तुम्हीच मांडून ठेवलेला जगात बाजार चेहऱ्यांचा. आणि खरे हसू मातीमोल येथे, म्हणून मी हसलोच नाही. शेवटचा शेर आहे मित्रांनो. उरी उमाळ्याशिवाय दिंड्या कितीक दारावरून गेल्या. उरी उमाळ्याशिवाय दिंड्या कितीक दारावरून गेल्या. दुरून मी फक्त पाहिल्या आणि मध्ये कधी नाचलोच नाही, मध्ये कधी नाचलोच नाही. जिथे जिथे मी राहत गेलो तिथे तिथे थांबलोच नाही. निघून आलो जरी इथे मी, हवा तिथे पोचलोच नाही.